नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पाणलोट रथयात्रेचा राज्यस्तरीय शुभारंभ मृद व जलसंधारण मंत्री तथा yavatmal चे पालकमंत्री संजय राठोडांनी दाखविली हिरवी झेंडी. सविस्तर वृत्त. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2 अंतर्गत जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी काढण्यात आलेल्या पाणलोट रथयात्रेचा राज्यस्तरीय शुभारंभ आज मृद व जलसंधारण मंत्री तथा yavatmal जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते yavatmal येथून करण्यात आला. शुभारंभ झाल्यानंतर ही यात्रा दिग्रस तालुक्यातील लाख, तुपटाकळी, काटी, रामनगर गावाकडे रवाना झाली. ही रथयात्रा वाशिम जिल्ह्यात जाणार आहे. एकाच वेळी 3 यात्रा वेगवेगळ्या ठिकाणाहून आज रवाना झाल्यात. ही रथयात्रा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2 या अंतर्गत राज्यातील 140 प्रकल्प क्षेत्रातील 30 जिल्ह्यात 97 तालुके व 360 गावातून पाणलोट रथयात्रा 50 दिवस जनजागृतीचे काम करणार आहे. शुभारंभावेळी मृद व जलसंधारणाची सामूहिक शपथही घेण्यात आली. यात्रेदरम्यान पाणलोट अंतर्गत नवीन कामांचे भूमिपूजन, झालेल्या कामाचे जलपूजन तसेच लोकार्पण, वृक्ष लागवड, जुन्या पाणलोट कामांची दुरुस्ती, भूमी जलसंवाद, श्रमदान असे उपक्रम होणार आहेत. यात्रेत दृकश्राव्य पद्धतीने फिरते मोटार वाहन राहणार असून याद्वारे गावकऱ्यांना आभासी पाणलोट सहलीचा अनुभव सुद्धा घेता येणार आहे. यात्रेदरम्यान माती व पाणी परीक्षण केले जाईल. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेतून शेतकऱ्यांना धरण व तलावातील गाळ शेतात टाकण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार असल्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी संवाद साधताना सांगितले.